नमस्कार शेतकरी बांधवांनो, हे बघा, आज मी आपल्या हळदीच्या प्लॉटमध्ये क्युबा गोल्ड नावाचं आपलं जे प्रोडक्ट आहे, स्वामिनी क्युबा गोल्ड, यांची मी ड्रिचिंग करत आहोत, जेणेकरून हळदीचे पांढरं मुळं जे आहेत ते चांगल्या पद्धतीत वाढले पाहिजेत, जेणेकरून चांगली आपली हळद एकदम इले कांडे जास्त लागल्या पाहिजेत आणि ज्याचे रूट चांगले असतात त्याचं निरोगी शरीर आणि निरोगी हळद, अशा प्रकारचं एक आपलं जैविक आपली एक हळद आहे. आणि हे बघा, स्प्रे एकदम चांगल्या पद्धतीत होत आहे, जेणेकरून आपले पांढरे रूट हे वाढतील. आज मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत शेअर करत आहोत. याचे 4 ते 5 दिवसात आपल्याला जे रिझल्ट आपल्याला मिळणार आहेत. तर सर्व मित्रांना मी एक सांगू इच्छितो की क्युबा गोल्ड नावाचं प्रोडक्ट अतिशय एकदम बेस्ट आहे. तर सर्वांनी आपल्या क्युबा गोल्डची फवारणी आपल्या शेतात, सोयाबीन असो, तूर असो किंवा आणखी दुसरे कोणते पिकं असो, ज्यांच्याकडे हळद असेल त्यांच्यासाठी ते बेस्ट आणि उत्तम राहील. तर मी सर्वांना सांगू इच्छितो की क्युबा गोल्ड, ट्रिपल ॲक्शन असे स्वामिनीचे एकदम बेस्ट प्रोडक्ट आहेत. आपण रिपर्चेस करू शकता आणि वारंवार आपण कृषी सेवा केंद्रामधून जे औषधी आणत असतो ती न आणता आज आपल्या स्वामिनी प्रोडक्ट, आपल्या स्वामिनीमध्ये भरपूर सारे प्रोडक्ट आहेत, 40+ प्रोडक्ट आहेत. NPK पूर्णपणे जे आपले फर्टिलायझर खतं आहेत आपल्याकडे लिक्विड फॉर्ममध्ये उपलब्ध आहेत. मी सर्वांना सुइच्छा करतो की आपण स्वामिनीमधलेच प्रोडक्ट वापरा आणि आपला बिझनेस पूर्णपणे ग्रोथ करा, अशी सर्वांना मी एक विनंती करतो. तर मित्रांनो, स्वामिनीचे प्रोडक्ट हे एक दमदार प्रोडक्ट आहेत. तुम्ही सर्वजण एकदा वापरा आणि नंतर विश्वास तुमचा पटेल. तर जय स्वामिनी, हर घर स्वामिनी.